मध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये दिसलेला आहे. मीडियामधला स्टार नेता आहे. मुंबईमध्ये मराठी माणसामुळं वेगवेगळ्या मुद्दे उचलल्यामुळं त्यांना सगळी लोक त्या ठिकाणी मानतात, जाणतात. राज ठाकरेंची बोलण्याची स्टाईल वेगळी आहे, राज ठाकरेंची काम करण्याची स्टाईल वेगळी आहे, राज ठाकरेंची लोकांमध्ये जाण्याची स्टाईल वेगळी आहे, राज ठाकरेंच्या सभांची स्टाईल वेगळी आहे. राज ठाकरे कुठेही गेले तरी बातमी होते, राज ठाकरे काहीही बोलले तरी बातमी होते, राज ठाकरे कुणासोबत गेले तरी बातमी होते, राज ठाकरे कुणासोबत एकत्र येणार म्हटलं तरी बातमी होते. राज ठाकरेंनी ठरवलं तर बातम्या होतात. राज ठाकरे घराच्या बाहेर पडले तरी बातमी होते. राज ठाकरे चालायला गेले, शिवतीर्थावर गेले, एखाद्या कार्यक्रमाला गेले, एखाद्या नेत्याला भेटायला निघाले, राज ठाकरे मंत्रालयात गेले, राज ठाकरे कुठं जरी गेले तरी राज ठाकरे ब्रँड असल्यामुळं राज ठाकरेंना मीडियामध्ये स्वतंत्र स्पेस आहे. राज ठाकरेंचे आमदार नाहीत, राज ठाकरेंचे खासदार नाहीत, राज ठाकरेंकडं आज फक्त कार्यकर्ते आहेत. लोकप्रतिनिधी नावांची जी वोट बँक असते राज ठाकरेंकडं ती अजिबात नाही. परंतु राज ठाकरेंकडं खणखणीत आवाजाचं नाणं आहे. राज ठाकरे कडं स्वतःचा ठाकरे ब्रँड आहे. राज ठाकरे स्वतः ठाकरे ब्रँडमुळं Maharashtra ला परिचित आहेत. परंतु सध्या Maharashtra च्या राजकारणामध्ये राज ठाकरे साहेब कन्फ्यूज असताना दिसत आहेत. राज ठाकरे साहेबांना यश मिळत नाही. राज ठाकरे साहेब अपयशी मार्गावर त्या ठिकाणी प्रवास करतायत. आणि मला प्रामुख्यानं सांगावं लागेल, बिनशर्त व पाठिंब्याचं राजकारण त्यांचं इतकं अंगलट आलं की होता आमदार तो सुद्धा निघून गेलेला आहे, अर्थात पराभव झालेला आहे. याचा अर्थ राजकारणामध्ये तुम्ही लढल्याशिवाय तुम्हाला किंमत नाही. एक मत पडो किंवा एक लाख मत पडू द्या, राज ठाकरेंची जी क्रेज होती दोन हजार चौदाला किंवा त्याच्या अगोदर, आता ती संपली का? राज ठाकरेंचं एक वादळ होतं, राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांचा एक आक्रमक बाणा होता. राज ठाकरेंच्या जीवावर किंवा राज ठाकरेंच्या शब्दावर शेकडो कार्यकर्त्यांनी स्वतःचे करिअर आपल्या पक्षासाठी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नावासाठी पणाला लावलं. ते कार्यकर्ते आज कुठे आहेत? ते तेवढ्या ताकदीनं काम करतायत का? राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना जे जुने आहेत त्यांना आज तो मान सन्मान आहे का? राज ठाकरेंसोबत ती कार्यकर्ते आहेत का? याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. राज ठाकरेंकडं पुण्यात सत्तावीस अठ्ठावीस नगरसेवक होते. अहो एवढंच काय, नाशिक महानगरपालिका राज ठाकरे साहेबांच्या हातात होती. अहो ही काय चर्चा करताय? विधानसभे मध्ये विधानसभेच्या सभागृहामध्ये पुण्यातून गोल्डन आमदारासहित बारा आमदार, एक डझन आमदार राज ठाकरे साहेबांकडे होते. ती हवा, ते वादळ, ती ताकद आज कन्फ्यूज कसं काय झालं? या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायचे. मित्रांनो, टप्प्याटप्प्याने चर्चा करूया, परंतु राज ठाकरे साहेब महाराष्ट्राच्या राजकारणात असले पाहिजेत, कारण मराठी माणसाला, मराठी भाषेला, मराठी लोकांना चर्चा करायला तरी वेळ पाहिजे. कारण कमीत कमी राज ठाकरे साहेब तो शब्द काढून मराठी माणसासाठी लढतोय म्हणून तरी कमीत कमी महाराष्ट्रामध्ये चर्चा होते, म्हणून राज ठाकरे पाहिजेत. या विषयावर चर्चा करायचे. सर्वांना जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, मी Santosh Shinde. आपल्या सर्वांचं ह्या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपलं हे लाडकं फेसबुक असेल, यूट्यूब असेल, हे चॅनल, आपलं हे पेज जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे तरच आपण सिलेक्ट राहू शकू आणि तरच आपण खरी भूमिका मांडू शकू. म्हणून शिंदे बोलतोय, शिंदे बोलणार. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये वेगळे वेगळे पक्ष लोकसभा लढणार अशी चर्चा झाली, परंतु ज्या नरेंद्र मोदी साहेबांवर आणि भाजपच्या एकूण राजकीय कारभारावर राज ठाकरे साहेबांनी लाव रे तो व्हिडिओ म्हणून जे ताशेरे ओढले होते, ते राज ठाकरे साहेब लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सपशेल भाजप सोबत गेले आणि भाजपला त्यांच्या बार्गेनिंगमध्ये भाजपकडून काही मिळालं नाही. त्यांनी फक्त आणि फक्त मोदी साहेबांसाठी बिनशर्त पाठिंबा दिला. पाठिंबा दिला राज ठाकरे साहेबांनी, परंतु महाराष्ट्रात चर्चा मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात झाली. ती चर्चा होती की जर राज ठाकरे साहेबांचा स्वतःचा राजकीय पक्ष असताना, राज ठाकरे साहेबांकडे आता काहीच नसताना ठाकरे नावाचा ब्रँड घेऊनच फक्त राज ठाकरे साहेब चालतायत, आता त्यांच्याकडे काही नाही. एक लोकप्रतिनिधी विधानसभेमध्ये होता, त्याच जीवावर बार्गेनिंग त्यांनी वाढवली. कदाचित सरकारची वक्रदृष्ट त्यांच्यावर पडू नये म्हणून त्यांनी त्यांच्या पक्षाच्या वतीनं लोकसभेला भाजप सोबत गेले, अर्थात पाठिंबा दिला, महायुती सोबत गेले. त्यांचं एकनाथ शिंदे साहेबांसोबत जमतंय, पण स्वतःच्या भावाचा पक्ष ज्या शिंदे साहेबांनी फोडला, ज्या शिंदे साहेबांनी स्वतःच्या बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाला भगदाड पाडून चाळीस आमदार भाजप सोबत घेऊन गेले, राज ठाकरे साहेब त्यांच्या भावाच्या पाठीशी राहिले नाहीत, त्यांच्या सोबत राहिले नाहीत, पण शिंदे साहेबांसोबत त्यांनी सलगी केली, भेट घेतल्या, चर्चा झाली. त्याच एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांची युती होऊ दिलेली नाही अशी कुजबूज आहे. लोकसभेमध्ये भाजपला पाहिजे तेवढं यश मिळालं नाही. कदाचित विरोधक सक्षम असल्यामुळे मोदी साहेबांना मोदी सरकार आणायचं होतं, मोदी साहेब मोदी सरकार आणू शकले नाही, त्याला एनडीए म्हणून त्यांना सत्तेत जावं लागलं. आणि जे चारशे पारच्या गप्पा मारत होते आणि चारशे पार मध्ये आपला सुद्धा खारीचा वाटा आहे असं राज ठाकरेंना वाटत होतं, ते सपशेल फेल गेलं. कदाचित ती हवाच नव्हती असं कदाचित भाजपला वाटलं असावं, म्हणून मनसे सोबत भाजपनं युती केलेली नाही. दुसरा एक मुद्दा होता की परप्रांतीयांना सरसगट मारहाण करायची, सरधोपट त्यांना बदडून काढायचं आणि बिहार असेल, युपी असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, जे बाहेरची लोक आहेत जे महाराष्ट्रात ताबा मारून आज महाराष्ट्राचे राज्यकर्ते होत आहेत, भविष्यात परप्रांतीय व्यक्ती महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री होऊ शकतो. कारण आता दोन चार लोकांनी फक्त मंत्रिमंडळ ताब्यात घेतलंय, कदाचित मुंबई ताब्यात घेतले, उद्या महाराष्ट्र ताब्यात घेतला आणि राज्याचा मुख्यमंत्री जर झाला तर आश्चर्य वाटायला नको. तिथं राज ठाकरेंची गरज आहे. म्हणून माझं मत आहे राज ठाकरे राजकारणामध्ये यशस्वीरित्या असले पाहिजे. सगळ्यात महत्वाचं कारण त्यावेळेस सुद्धा राज ठाकरेंच्या परप्रांतीय भूमिकेमुळे भाजपला अडचण होती. कारण ज्या पद्धतीनं मागच्या दहा वर्षामध्ये ताणून ताणून परप्रांतीय जे माजले होते, ज्यांनी दादागिरी निर्माण केली होती किंवा ज्यांची एक स्वतः स्वतंत्र मोनोपॉली होती, राज ठाकरे साहेबांनी त्यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ती सगळी मोडून काढली. म्हणून भाजप त्यांच्यासोबत ओपन जायला तयार नव्हती, युतीत घेतलं नाही. हे फक्त बिनशर्त होते, त्यांनी तसाच पाठिंबा दिला. यश काय आलं, काय झालं, हा सगळ्या महाराष्ट्राला उभा प्रश्न माहिती आहे. विधानसभा आली, विधानसभेमध्ये मात्र विधानसभेच्या निवडणुकामध्ये मनसेला वाटत होतं, राज ठाकरेंना वाटत होतं की आपल्याला युतीमध्ये घेतलं जाईल. यांच्या बैठका झाल्या, एक बैठक झाली, दोन बैठक झाली, मुख्यमंत्र्यांची भेट झाली, उपमुख्यमंत्र्यांची भेट झाली, बऱ्याच चर्चा झाल्या. पण भाजपनी किंवा शिंदे साहेबांनी मनसेला जवळ सुद्धा घेतलं नाही. राज ठाकरे परत तटस्थ राहिले आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर प्रत्येक निवडणुकीमध्ये जर मनसेला लढायचं नव्हतं किंवा एखादी गोष्ट त्यांना आवडत नसेल तर त्यांनी स्वतंत्र एक पर्याय निवडला होता, तो म्हणजे तटस्थ राहण्याचा. फक्त तटस्थ राहायचे, कुठल्याही गोष्टीत तटस्थ राहायचे किंवा स्वतंत्र निवडणुका लढवल्या त्यांनी. विधानसभेला मात्र त्यांनी काही मोजक्या जागा लढण्याचा प्रयत्न केला, परंतु यश आलं नाही. मुंबईसारख्या मराठी माणसाच्या त्या सगळ्या पट्ट्यामध्ये मनसेला यश आलं नाही, त्यांच्या मुलाला यश आलं नाही. उलट अमित ठाकरे निवडणुकीमध्ये उभे असताना अमित ठाकरेंनाच फार मोठा पराभव त्या ठिकाणी स्वीकारावा लागला. ही सगळी गणितं Maharashtra आसमोर आहेत आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये लोकसभेला दिलेला पाठिंबा विधानसभेला त्याचा परतावा होईल असं राज ठाकरेंना वाटत होतं, परंतु तसं झालं नाही. उलट उद्धव ठाकरेंचा पोरगा निवडून आला, पण राज ठाकरेंचा पोरगा विधानसभेला निवडणुकीमध्ये पडला, पराभव झाला. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकत नाही. आणि एक आमदार राजू पाटील साहेब जे होते त्यांचा सुद्धा निवडणुकीमध्ये पराभव झाला. म्हणजे भाजपला जी मदत लोकसभेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अर्थात मनसेने केली, राज ठाकरेंनी केली, त्याची परतफेड भाजपने केलेली नाही. उलट राज ठाकरेंच्या मुलाला पाडलं. म्हणजेच एवढं करून सुद्धा राज ठाकरेंचा पक्ष असून सुद्धा आज मान्यता जाईल की काय, चिन्ह जाईल की काय, अशी धोक्याची घंटा रोज वाजते. याचा अर्थ एवढाच आहे, निवडणुकांमध्ये पक्षाला मतं पाहिजेत, मतांची टक्केवारी पाहिजे आणि पक्षाच्या नेत्यांनी सभागृहात गेलं पाहिजे, निवडून आलं पाहिजे. हा एक प्रोटोकॉल आहे, अजेंडा आहे, तो शासकीय पाळला पाहिजे किंवा तो आयोगाची जी काही नियमावली आहे त्या नियमावलीत राहिलं पाहिजे. परंतु या सगळ्या संबंधामध्ये राज ठाकरे एकाकी पडले. राज ठाकरे साहेबांबद्दल का चर्चा करतोय? कारण ते नेहमी भाजपसोबत चर्चा करतात, नेहमी युतीत जायची चर्चा करतात, नेहमी सत्ताधाऱ्यांसोबत जायची चर्चा करतात, संधान बांधतात. अहो, ज्या एकनाथ शिंदे साहेबांना त्यांनी बार्गेनिंग करून मुंबईचे टोल सगळ्या सत्ताधाऱ्यांनी मिळून टोल माफी केली, त्याचा सुद्धा फायदा मनसेला झाला नाही. लोकांच्या मनात काय आहे, ठाकरेंच्या मनात काय आहे, सगळे एकमेकांना माहीत आहे, असं राजकारण सुरू आहे. परंतु या सगळ्या गोंधळामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका येणार आहेत. महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, या सगळ्या ह्याच्यामध्ये सुद्धा परत सगळे पक्ष झाडून काम करतील. ठाकरेंनी परत युतीची चाचपणी सुरू केलेली आहे. आता कुजबूज सुरू आहे.
लोकसभेला युती झालेली नाही, विधानसभेला शिंदे साहेबांनी जमू दिलं नाही, जरी राज ठाकरे साहेबांचे चांगले संबंध असले तरी. मग आता स्थानिक स्वराज्य संस्थेला काय होईल का परत ठाकरेंचं कन्फ्यूज असलेलं राजकारणच महाराष्ट्राला पाहायला मिळेल? मला असं वाटतं राजकारणात काय होईल ते नाही होईल, पण मनसेमध्ये आमचे जे मित्र आहेत, आमचे जे बांधव काम करतात, सगळा संघर्ष करतात, गुन्हे अंगावर घेतात, त्यांच्या कष्टाचं चीज झालं पाहिजे, ते सभागृहात गेले पाहिजे. मायबाप जनता मतदार म्हणून कुणी कितीही मतदारांना नाव ठेवलं, कामाला ठेवलं किंवा अत्यंत अर्वाच्य भाषेमध्ये जरी सत्ताधारी आणि सत्ताधारी आमदारांकडून मतदारांना हिनवलं जात असलं तरी मतदारच ठरवणार आहे कुणाला सभागृहात पाठवायचं आणि कुणाला निवडून आणायचं. ठाकरे साहेब स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत तरी स्वतःची झलक दाखवतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. नाहीतर ब्ल्यू प्रिंट ही तशीच राहते की काय? राज ठाकरेंची ब्ल्यू प्रिंट सतत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चेचा विषय आहे, पण ती ब्ल्यू प्रिंट ब्ल्यू आहे, व्हाईट आहे की ब्लॅक आहे अजून महाराष्ट्राला कळालेलं नाही, कारण महाराष्ट्राला राज ठाकरे साहेबांचं राजकारण कळालेलं नाही असं म्हणायला हरकत नाही. बाकी जनता जनार्दन ठरवेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपलं हे यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आपण शेअर करावं, सबस्क्राईब करावं, फॉलो करावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवावं. धन्यवाद.